shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत नागरदेवळे येथील स्वातंत्र्य सैनिक जानकी कवडे प्रशालेत विविध कार्यक्रम घेण्यात आले. या निमित्ताने घेण्यात आलेल्या स्पर्धांमधून विजेत्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. चौदा ऑगस्ट रोजी प्रशालेत इनरव्हील क्लब ऑफ ahmednagar च्या अध्यक्षा मधुबाला चोरडिया यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी ज्योती चोरडिया, सुजाता कटारिया, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र कवडे, संचालिका राज कवडे आदी उपस्थित होते. अहिल्यानगर येथील एका महिला शिक्षिकेच्या कोटक महिंद्रा बँक खात्यातून सहासष्ट हजार रुपये अज्ञात व्यक्तीने ऑनलाईन ट्रान्सफर करून फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी सावडी उपनगरातील संचार नगर पाईपलाईन रस्ता येथील महिलेने तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात बँक खातेदारावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. महापालिकेच्या कैलासवासी बाळासाहेब देशपांडे दवाखाना व प्रसूतिगृह येथे लेप्रोस्कोपी शस्त्रक्रिया उपलब्ध करण्यात आली आहे. त्यासाठी एका बँकेच्या माध्यमातून अत्याधुनिक उपकरणे दाखल झाली आहेत. शहरातील महिलांना अत्याधुनिक, सुरक्षित आणि वेदनारहित उपचारासाठी ही सेवा मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे. दरम्यान या सेवेचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी केलंय. बँकेच्या सी एस आर फंडाच्या माध्यमातून बाळासाहेब देशपांडे दवाखान्यात दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया करण्यासाठी आवश्यक L E D light source, C O two insufflator, trocar set अशा आधुनिक उपकरणांची उपलब्धता झाली आहे. भिंगार येथील दुचाकीला धक्का लागल्याच्या किरकोळ कारणावरून झालेल्या वादात महिलेला धक्काबुक्की करून लज्जा उत्पन्न वर्तन केल्याप्रकरणी भिंगार कॅम्प पोलिसांनी एकावर गुन्हा दाखल केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भिंगार उपनगरात राहणाऱ्या फिर्यादी या आपल्या अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये दुचाकी उभी करत होत्या. यावेळी अजय प्रभाकर गायकवाड यांच्या दुचाकीचा धक्का फिर्यादीच्या वाहनाला लागला. फिर्यादीनी धक्का का मारला असं विचारताच अजय गायकवाड याला राग आला. त्याने फिर्यादींना धक्काबुक्की करून दोन्ही हात पकडत लज्जास्पद वर्तन केलाय. यावेळी फिर्यादीच्या आईलाही शिवीगाळ करण्यात आली असल्याचं फिर्यादीत नमूद आहे. पोलिसांनी अजय गायकवाड विरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस अंमलदार दहिफळे करत आहेत.
गाळेधारकांना नोटिसा बजावण्यात आल्याची माहिती आयुक्त यशवंत डांगे यांनी सर्जेपुरातील रंगभवन येथे दिली आहे व मनपाच्या गंजबाजार व्यापारी संकुलातील महापालिकेच्या थकबाकीदार गाळेधारकांना गाळेधारकांकडे सुमारे पंचवीस जप्ती कारवाईच्या नोटिसा कोटीची थकबाकी आहे. मार्च बजावल्यानंतर आता सिद्धिबाग शॉपिंग सेंटरमधील थकबाकीधारक गाळेधारकांवरही मनपाने कारवाईचा बडगा उगारलाय. येथील सव्वीस गाळेधारकांकडे त्र्याहत्तर पूर्णांक बावन्न लाख रुपयांची थकबाकी असून तत्काळ संपूर्ण थकबाकी न भरल्यास गाळे ताब्यात घेण्यात येतील अशा नोटिसा महिन्यात महापालिकेने थकबाकीदारांना थकीत रक्कम भरण्यासाठी बजावल्या होता. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.